नमस्कार, मी श्वेता, Shivansh foodies या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर अगदी सोप्या पद्धतीने आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. एक महाराष्ट्रीयन डिश जे आहे, जे घरोघरी बनतं वेगळ्या पद्धतीने असं वांग्याचं भरीत. तर चला आज आपण अगदी झटपट असं बनवणार आहोत वांग्याचं भरीत, आणि तेही Shivansh foodiesच्या स्टाईलने. तर आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीला स्पेशल बनवतात वांग्याचं भरीत कांद्याची पात वापरून. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीचं वांग्याचं जे काही भरीत आहे ते बनवणार आहोत. तर चला, तर इथं मी अशा प्रकारची वांगी घेतलेली आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी आपण वांगी घेतलेली आहे. आता चला ती स्वच्छ धुवून घेऊया. ही वांगी घेतलेली आहे. आता ती स्वच्छ धुवून घेऊया. अशा प्रकारे सगळी वांगी ही स्वच्छ धुवून घ्यायची. आपण खूप छान पद्धतीने वांग्याचं जे काही भरीत आहे ते बनवणार आहोत. अशा प्रकारे आता यातलं पाणी काढून टाकूया. आणि ही जी काही वांगी आहे ती आता याला आपण त्याचं देठ आहे ते काढून घेऊया. आता इथं विळी आहे, तर आता आपण विळीच्या साहाय्याने आता ही काही जी वांगी आहे ती आपण कट करून घेणार आहोत. तर आता अशा प्रकारे आपण जे काही वांग्याची देठ आहे ती कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण जी काही वांगी आहे ती कट करून त्याची जी काही देठ आहे ती काढून घेऊया. अशा प्रकारे आपले वांगे सगळी चिरून घ्यायची.
अगदी सोप्या पद्धतीचे वांग आज आपण इथं बनवणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथं आपण सगळी जी काही वांगी आहे ती चिरून घेऊ. अशा प्रकारचं तिचं हे बघा, अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत. सगळी वांगी चिरून घ्यायची. त्याचे जे काही काटे आहे ते काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण विळीच्या साहाय्याने आपण सगळी जी काही वांगी आहे ती कापून घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण जी काही वांगी आहे ती कापून घेतलेली आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावूया. थोडंसं आपण याला साईडने असं तेल लावून घेऊया. सगळ्या वांगींना तेल लावायचे आणि शिजण्यासाठी आपण कढई टाकणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या वांग्यांना आपण इथं तेल लावून घेतलेलं आहे. आता कढई घेतली. कढईमध्ये आपण ही जी काही वांगी आहे ती शिजायला टाकणार आहोत. आता यामध्ये टाकायचं आहे थोडंसं तेल. वांगी आपण शिजायला टाकलेली आहे. तर थोडेसे मऊ शिजण्यासाठी वांग्यांवर थोडंसं मीठ घालायचे, त्यामुळे वांगी ही पटकन शिजतात.
अशा प्रकारे वांग एकदम छान प्रकारे शिजायला टाकायचे. आपण खास महाराष्ट्रीयन पद्धतीचं वांग्याचं भरीत आज बनवणार आहोत. आता यामध्ये एक जो काही कप आहे तेवढं पाणी टाकायचं वांग्यामध्ये आणि इथं वांग हे शिजायला ठेवायचे. आता आपण एक 10 मिनिटासाठी वांगी शिजत आहे तोपर्यंत वांग्याच्या भरतासाठी लागतो म्हणजे कांदा. तुम्ही नवा कांदा वापरा किंवा कांद्याची पातही वापरू शकता. आता मी तर कांदा घेते, तर जवळजवळ 2 कांदे मी इथं घेतलेले आहे. आता आपण हा जो काही कांदा आहे तो बारीक चिरून घेऊया. भरतासाठी कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. आज वांग्याचे भरीत त्याला खूप महत्त्व आहे. आज आहे चंपाषष्ठी, तर आज सगळीकडे वांग्याचं भरीत हे बनवलं जातं. नवीन पात बाजारात आलेली आहे, तर तुम्ही पातही वापरू शकता किंवा नवीन कांदाही वापरू शकता. तर मी इथं घेतलेला आहे कांदा. तर कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. इथं मी 2 कांदे घेतलेले आहे. अशा प्रकारे एकदम बारीक असा कांदा आपण चिरून घेणार आहोत. आता हा दुसरा कांदा आपण चिरून घेऊया. तोपर्यंत आपली वांगी ही छान शिजतात, तोपर्यंत कांदा चिरून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज चंपाषष्ठी, आज महाराष्ट्रात सगळीकडे तळी भरली जाते आणि तळीसाठी वांग्याचं भरीत आणि रोडगे बनवतात. तुमच्याकडं आज वांग्याचं भरीत बनवतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तळी भरतात का तुमच्याकडे तेही सांगा.
तर आपण अशा प्रकारे हा कांदा चिरून घेतलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर चिरून घेऊया. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता इथं आपल्याला साहित्य लागतं आहे ते म्हणजे चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तर चला आपण बघूया आता आपले वांगे उकडले का. आपल्या वांग्याला अजून एक 5 मिनिटात आपली वांगी छान उकडली जातील. तर इथं आपण साहित्य अगदी वांग्याचा भरीत अगदी सोपा आहे. तुम्ही वांगे भाजूनही वांग्याचा भरीत बनवू शकता किंवा अशा पद्धतीनेही वांग्याचा भरीत तुम्ही बनवू शकता. तर इथं मी बारीक कांदा चिरून घेतलाय आणि कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आपली वांगे शिजायला एक 5 ते 10 मिनिटे लागतात. अगदी झटपटच वांग्याचं भरीत तयार होतं. आणि तुम्ही याला कांद्याची पातही वापरू शकता. आजपासून जे काही ज्यांनी वांग्याचा व्रत धरलेला असतं, वांगे खात नाही, ते आजपासून वांग खायला सुरुवात करतात. त्यामुळे आज तळी भरली जाते आणि वांग जे काही आजपासून खायला सुरुवात होते. तर चला मी तुम्हाला दाखवते आता आपली वांगी शिजलेली आहे. अशा प्रकारे आपलं वांग्यातलं पाणी आटत चाललंय. आपलं जे काही वांग आहे हे बघा अगदी छान प्रकारे शिजतंय. अशा प्रकारे आपली जी काही वांगी आहे ती परफेक्ट अशी शिजलेली आहे.
आपलं वांग एकदम परफेक्ट कुक झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही जी काही वांगी आहे ती काढून घेऊया. अशा प्रकारे जी काही वांगी आहे ती आपली परफेक्ट अशी कुक झालेली आहे. तर आता आपण ही काही वांगी आहे, ही जी काही वांगी आहे आता ती थोडीशी थंड होऊन देऊया आणि चिरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपली वांगी जी काय आहे ती छान प्रकारे उकडलेली आहे. हे बघा, अगदी छान प्रकारे आपलं वांग हे उकडलेलं आहे. तर आता ही थोडीशी थंड होऊन आपण वेळीच्या साह्याने, हे बघा, वेळीच्या साह्याने आपण आता ही जी काही वांगी आहे ती चिरून घेऊया. तर चला वांगी आता चिरून घ्यायची. तर हा मारुती पवार, चला तर वांगी आता चिरून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर आता ही जी काही वांगी आहे ती आपण चिरून बघूया की यामध्ये काही आहे का. चला बघा, अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित चिरून घ्या. वेळ नाही, आपण खूप गरम आहे त्यामुळे आपण चाकूने चिरून घेऊया. आता सुरुवातीला बघायचं त्यामध्ये काही आहे का, तर नाही, यामध्ये काही नाही. तर आता हे बारीक आपण अशा प्रकारे चिरून घेऊया. ही जी काही वांगी आहे ती अशा प्रकारे सगळी वांगी आपण चिरून घेऊया. वांगे खूप गरम आहे, त्यामुळे अशा प्रकारे आपण सगळी वांगी चिरून घ्यायची आणि यामध्ये लगेच कळतं काही आहे का नाही हे लगेच समजतं. अशा प्रकारे मीठ वरून टाका, म्हणजे मीठ टाकल्यामुळे ते एकदम मऊ होतात आणि पटकन उकडले जातात. खूप छान प्रकारे ते शिजतात. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. हे बघा, एकदम छान प्रकारे आपलं वांग छान प्रकारे उकडलेले आहे. तर अशा प्रकारे आपले जे काही वांगी आहेत ती उकडलेली आहेत. तर चला आता आपण याचं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते मी सांगते. तर चला घेऊया. आता यामध्ये आपण वांगी उकडलेली होती. आता दुसरं कढई आपण तापायला ठेवली. आता सुरुवातीला यामध्ये घालणार आहोत, कढई तापली की यामध्ये सुरुवातीला घालायचा तो म्हणजे कांदा. आता इथं मी 2 कांदे हे चिरून घेतलेले होते. हे बघा, अशा प्रकारे कांदे चिरून घेतलेले होते. तर सुरुवातीला कांदा टाकायचा. छान प्रकारे आपण आता परतून घेऊया. सुरुवातीला कांदा हा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतला की वांग्याचं भरीतही खरपूस होतं आणि खूप टेस्टी असं लागतं. तर सुरुवातीला जो काही कांदा आहे हा थोडासा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने इथं वांग्याचं भरीत बनवणार आहे, त्यात कसलेही मसाले ॲड केले जाणार नाही.
सुरुवातीला कांदा चांगला परतून घ्यायचा. आणि हे बघा, आपली वांगी एकदम छान प्रकारे उकडलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही वांगी उकळून घेऊ शकता. कांद्यावर थोडंसं तेल टाकायचंय आणि एक थोडंसं 5 मिनिटासाठी चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा जेवढा छान परतेल तेवढी जे काही वांग्याचं भरीत आहे त्याला छान चव येते. हे बघा, अशा प्रकारे आपण कांदा परतून घ्यायचा. महाराष्ट्रातील साधं जेवण म्हणजे वांग्याचं भरीत. वांग्याच्या भरीत इतकं छान लागतं, त्याची चव दुसरे कशालाच नाही. आता इथं बघा, अशा प्रकारे कांदा छान असा परतलेला आहे. आपण यामध्ये घालूया, आता यामध्ये आपण घालूया तेल. सुरुवातीला तेल घ्यायचं, थोडंसं तेल टाकले. आता त्यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे लाल तिखट. आता अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, कांदा परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आपली जी काही वांगी आहे ती यामध्ये आपण आणि एक व्यवस्थित परतून घ्यायचं. एक छान खमंग असा वास सुटलेला आहे. आता यावर घालायचं चवीप्रमाणे मीठ. यावर घालायचे आता चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण सुरुवातीला वांग शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे यामध्ये थोडंसं कमी मीठ टाकले आणि एक छान असं शिजवून घेऊया.
कांदा वांग ही म्हणू शकता तुम्ही, याला कांदा वांग ही म्हणू शकता. याबरोबर तुम्ही बाजरीची भाकर किंवा पुरी दोन्हीही खाऊ शकता, अगदी छान लागतं. अशा प्रकारे 1-2 मिनिटासाठी आपण जे काय आहे त्यावर झाकण ठेवूया आणि अगदी कमी वेळेत असं झटपट असं वांग्याचं भरीत आपलं तयार होत आहे. तर आता इथं वांग्याचं भरीत कसं तयार झालं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपलं जे काय आहे ते वांग्याचं भरीत इथं मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी छान प्रकारे आपलं कांदा वांग किंवा तुम्ही वांग्याचं भरीतही म्हणू शकता किंवा यावर तुम्ही कांद्याची पात वापरू शकता. मस्त झणझणीत असं आपलं जे काही आहे वांग्याचं भरीत, जे पाहूनच तोंडाला एकदम पाणी सुटलेलं आहे, असं झणझणीत असं वांग्याचं भरीत इथं तयार झालेलं आहे. एक 5 मिनिटं आपण छान असं त्याला शिजवून घेऊया, परतून घ्यायचे छान. हे बघा, वांगे एकदम छान आपली उकडलेली होती, त्यावर आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे वांगी आणि छान परतली. आणि आता आपण मस्त असं आपलं जे काही आहे चंपाषष्ठी निमित्त जे काही आहे वांग्याचं भरीत इथं तयार झालेलं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज जेजुरी गडावर खूप भव्य असा समारंभ असेल आणि त्यात असं वांग्याचं भरीत बनवतात आणि तो नैवेद्य म्हणून आपल्या देवाला आपण दाखवतो. तर हे बघा, अगदी छान प्रकारे आपलं इथं वांग्याचं जे काही भरीत आहे ते तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे अगदी सरळ साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण इथं वांग्याचं भरीत एक 10 मिनिटात अगदी झटपट बनवलेलं आहे.
अगदी साध्या पद्धतीने कोणताही मसाल्याचा जास्त वापर न करता साधं गावरान पद्धतीचं आपलं वांग्याचं भरीत एकदम छान प्रकारे तयार झालेलं आहे. तर चला आता गॅस बंद करूया आणि हे वांग्याचं भरीत आहे ते काढून घेऊया. तर अशा प्रकारे वांग्याचं भरीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे अगदी झटपट आपलं वांग्याचं जे काही भरीत आहे इथं आपलं तयार झालेलं आहे. आपण नेहमी भाजून वांग्याचं भरीत करतो, पण अशा पद्धतीने चंपाषष्ठी निमित्त आपण आज वांग्याचं भरीत इथं बनवलेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, अगदी कमी वेळेत झटपट असं वांग्याचं भरीत इथं तयार झालेलं आहे. वरून थोडीशी आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. यावर घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. यावर घालूया आपण थोडीशी कोथिंबीर आणि झटपट आपलं वांग्याचं भरीत तयार. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी ह्या Shivansh foodies या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. जर तुम्ही साध्या साध्या महाराष्ट्रातल्या एकदम साध्या साध्या जर भाज्या तुम्हाला बघायच्या असल्या, कमी वेळ झटपट किंवा मिक्सरचा वापर न करताही काही भाज्या आपण इथं दाखवतो. जर तुम्हाला अशा स्वादिष्ट भाज्या आपण इथं चायनीज बनवलं जातं, साध्या भाज्या मिक्सरचा वापर न करता बनवल्या जाणाऱ्या भाज्या, ब्रेकफास्ट नाश्त्यासाठी काही लागणारे पदार्थ, लहान मुलांसाठी काही लागणाऱ्या रेसिपी ह्या चॅनलवर बनवल्या जातात. जर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवीन रेसिपी मी बनवते त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि तोपर्यंत अशा वांग्याच्या भरीत त्याचा आनंद घ्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद तुमचा राहू द्या. Thank you.